नेतृत्वाखाली वेगवेगळ्या ज्या सुधारणा झाल्या त्याच्या बाबतीत आपल्याला या ठिकाणी सांगितलं आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात सगळ्यांनी एकत्रित राहून कशी ही लोकसभेची निवडणूक पार पाडायची याबद्दल सविस्तर आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन केलंय. मगाशी के.पी. पाटील साहेबांनी उल्लेख केला की त्यांचा छोटा पक्ष आहे, निदान तुमचा पक्ष तर आहे, आम्ही अपक्ष आहे, निदान आम्हाला सुद्धा कुठेतरी सामावून घ्या आणि कधीतरी आम्हाला बेरजेत धरा, एवढी आपल्याला या निमित्तानं विनंती करतो. खरं म्हणजे आता लोकसभेच्या निवडणुका आपण पार पाडतोय. निश्चितपणे जर स्टेजवर बसलेल्या नेते मंडळींची जर ताकद बघितली तर या दोन्ही आपल्या ज्या लोकसभेच्या जागा आहेत त्या निवडून यायला अजिबात अडचण नाही. पण हे करत असताना कार्यकर्त्यांच्या सुद्धा काही भावना आहे. आज सुद्धा जवळपास 4-4.5 वर्ष झाली, आघाडीच्या काळातले 2.5 वर्ष तेच झालं, आता युतीचं सरकार आलं, आता 1.5 वर्ष झाली, अजून आपण ऑनररी मॅजिस्ट्रेट सामान्य कार्यकर्त्याला देऊ शकलो नाही. ही सुद्धा तुमची आणि आमची सगळ्या कार्यकर्त्यांची खऱ्या अर्थाने करतात. हे करत असताना केवळ नुसतं आपण कार्यकर्त्याला सांगणं आणि कार्यकर्त्याला राबवणं एवढ्यापर्यंत आपली जबाबदारी नाही, तर कार्यकर्त्याला सुद्धा स्वावलंबी करणं आणि कार्यकर्त्याला ताकद द्यायची जबाबदारी सुद्धा वरच्या स्टेजवरच्या नेते मंडळींची आहे. आणि येणारा अजून महिना 1.5 महिन्याचा आचारसंहितेचा कार्यकाळ आहे. विशेषतः तुमच्या कोल्हापूर मतदारसंघामध्ये विशेष फारशी काय अडचण नाही, पण आमच्या इचलकरंजी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातल्या अनेक अडचणी आहेत. इचलकरंजी शहराच्या सारख्या मोठं महानगरपालिकेचं क्षेत्र आहे, तिथल्या अडचणी आहेत. बाकीच्या ग्रामीण भागातल्या आमच्यासारख्या छोट्या शिरोळ तालुक्यामधल्या कमी अधिक सगळ्यात कमी पर्जन्यमान असणाऱ्या तालुक्याच्या सुद्धा काही अडचणी आहेत. त्या सुद्धा येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने